नमस्कार. खरं तर मी बोलू किंवा नको असा माझा सारखा प्रश्न चाललाय मगासपासून, कारण मला एक तर भाऊंचं ऐकायचं, भाऊ काय बोलतायत. खूप दिवसांनी भाऊंना भेटायला आलोय, त्यामुळे त्यांचं जी ओघवती शैलीतनं ते नेहमी बोलत असतात ते मला ऐकावं असं वाटतंय आणि त्यामुळे मी किती बोलू किती पण त्याचबरोबर मला असंही वाटतंय की इथं मी असं आलोय आणि मी इथनं जव्हारनं जव्हारचाच माणूस आहे आणि मग अशा वेळेला मला इथे म्हणजे जाम बेस वाटतंय. तुमच्या सगळे सगळ्यांसगळं इथं आलोय, मला असं वाटतंय की किती किती श्रीमंत आहे ही संघटना. श्रमजीवी संघटना नावाची संघटना आहे आणि ही संघटना किती श्रीमंत आहे, ही माणसं किती श्रीमंत आहेत, हे भाऊ किती श्रीमंत आहेत. तर ही श्रीमंती जर का मोजायची झाली, मला असं वाटत नाही की जगात आता अशा प्रकारची श्रीमंती अस्तित्वात असेल. ज्या पद्धतीनं तुम्ही सगळेजण इथे आलाय, ज्या पद्धतीनं तुम्ही या एवढ्या मोठ्या पावसामध्ये सगळे बसलेले आहात, कोणी हलत नाही आहेत. भाऊंनी सांगितलं छत्री काढा, छत्र्या बंद केल्या, तुम्ही छत्र्या बंद केल्या आणि त्या आपल्या तिरंग्याला तुम्ही मानाचा सन्मान दिला. मला खरं तर तुम्हाला सगळ्यांना मानाचा जोहार आणि मानाचा तुम्हाला सलाम ठोकायचा आहे. त्याचं कारण तुम्ही इतक्या तन्मयतेनं इथे सगळं ऐकायला इकडे उभं राहिलेले आहे आणि या श्रमजीवी संघटनेनं तुमच्या आयुष्यात काय बदल घडवून आणलाय त्या बदलाचं जर का मला कोणाला उदाहरण द्यायचं झालं इथून पुढे बाहेर जाऊन, तर भाऊ मला तो उदाहरण देताना मला एक एक प्रतीक वापरावं असं वाटेल. ते म्हणजे असं आहे की स्वातंत्र्य म्हणजे स्वातंत्र्य काय असतं. आपण सगळे पिंजऱ्यात असतो आणि त्या पिंजऱ्यातनं ज्यावेळेला बाहेर येतो त्यावेळेला असं म्हटलं जातं की आपल्याला स्वातंत्र्य मिळतं, पण खरंच आपण पिंजऱ्यातनं बाहेर आल्यावरती आपल्याला स्वातंत्र्य मिळतं का? तर त्याचं उत्तर नाही असतं. त्याचं कारण पिंजऱ्यातनं जरी मुक्त झालो तरी मनातनं आपण त्या पारतंत्र्यातनं मुक्त झालोय का? ती जाणीव जी असते ती जाणीव तुम्हाला स्वातंत्र्याची ज्यावेळेला तुमच्या मनातनं तुमची स्वातंत्र्य निर्माण होतं, तुमच्या मनामध्ये स्वातंत्र्य निर्माण होतं, तुमच्या मनात तुम्हाला वाटायला लागतं की आपण खरंच मुक्त आहोत, आपण कुणाचे बांधील नाही आहोत, आपण कुणाचे वेडबिगार नाही आहोत, आपण कुणाचे गुलाम नाही आहोत आणि आपण एक स्वतंत्र नागरिक आहोत. ही जी जाणीव निर्माण करायची असते ती जाणीव निर्माण करायला वीस वीस तीस तीस वर्ष गेली या देशामध्ये आणि ही जाणीव अजूनही निर्माण झालेली नाही. आपण अजून सगळे आपण आदिवासी बांधव ठिकठिकाणी जातो, मी गडचिरोलीत जातो, मी दंतेवाडामध्ये जातो, मी वेगवेगळ्या अजून आतमधल्या वेगवेगळ्या गावांमध्ये जातो, त्यावेळेला मला कळतं की ती जाणीव अजून आपल्या मनात निर्माण झालेली नाही आहे. भाऊ, ही जाणीव तुम्ही निर्माण करून दिलेली आहे. मला असं वाटतं की मनातलं स्वातंत्र्य तुम्ही निर्माण केलेलं आहे. तुम्ही त्या पिंजऱ्यातनं मुक्त झाले. भारतीय तर सगळेच आहेत, अजून अनेक भारतीय असे आहेत की ज्यांना आपल्या मनात त्यांचं स्वातंत्र्य जे आहे ते मनातलं स्वातंत्र्य त्यांनी उमगलेलं नाही आहे, त्या मनातलं स्वातंत्र्य त्यांना कळलेलं नाही आहे. आणि इथल्या प्रत्येक माणसाला श्रमजीवी संघटनेनं जे शिकवलेलं आहे, त्या विधायक संसदेनं या कार्यक्रमानं जे काही शिकवलेलं आहे की तुम्ही स्वतंत्र नागरिक आहात, मला असं वाटतं की ही खरंच माझ्या अंगावर शहारा येतो. ही जाणीव ज्यावेळेला मला होते की अशा प्रकारचं काम या देशामध्ये घडलेलं आहे, अशा प्रकारचं काम तुम्ही सगळ्यांनी हे घडवून आणलेलं आहे, हे हा चमत्कार आहे.
हा चमत्कार आपल्याला सगळ्यांना सम-, समोर दिसतो. मी चमत्कारावर विश्वास ठेवणारा माणूस नाहीये, पण मला असं वाटतं की खरंच हा चमत्कार आहे. जर का कोणाला चमत्कारावर विश्वास ठेवायचा असेल इथे यावं आणि त्यांनी बघावं हा काय चमत्कार आहे. हा चमत्कार असा घडत नाही. गेले चार दशकं श्रमजीवी संघटना ज्या पद्धतीनं काम करते, एकोणीसशे चौऱ्याऐंशीची आता, अ, आपल्या संघटनेच्या अध्यक्षाने जी कहाणी सांगितली ती कहाणी नुसती कहाणी नाही आहे, तो, तो एक इतिहास आहे, तो इतिहासातला एक लढा आहे, एक टप्पा आहे. भारतीय इतिहासाच्या स्वातंत्र्य लढ्यातला तो एक टप्पा आहे की इथे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली कोणाला तरी झेंडावंदन करून दिलं जात नव्हतं आणि ते झेंडावंदन ह्या माणसांना का करू दिलं जात नव्हतं, कारण आम्ही आदिवासी आहोत. मग अशा या सगळ्या समाजामध्ये ज्यावेळेला आपण हक्काची लढाई करत असतो त्यावेळेला एक कोणतरी विवेक पंडित नावाचा माणूस तुमच्या समोर येतो, एक विद्युल्लता ताई येते आणि त्या दोघांनी वेडेपणाने इकडे, म्हणजे त्यांचं आयुष्य चांगलं चाललं असतं, शहरात गेले असते, काहीतरी बंगले बांधले असते, मोठ्या इमारती बांधल्या असत्या, पण त्यांनी इकडे यावं त्या काळामध्ये ज्यावेळेला मला माहिती आहे मी जव्हारचा आहे, मी शाळेमध्ये बालवाडीमध्ये जव्हारमधनं गेलो, मी सूर्यमाळ्यामध्ये झोपड्यांमध्ये पाल्यामध्ये राहिलेलो आहे. मला माहिती आहे की ज्या पद्धतीनं म्हणजे अगदी आत्तापर्यंत नव्याण्णव सालपर्यंत आपल्याकडे इथे फोन नव्हते आणि आता ही जी परिस्थिती इथे आहे, अजून आपल्या ओढ्यांवरती पोरांना जायला, अ, साकव बांधले गेलेले नाही आहेत नीट, अजून लढा आपला काही संपलेला नाही आहे. मला असं वाटतं की श्रमजीवी संघटनेचं हे काम जे आहे ते काम येणाऱ्या काळामध्ये अधिक जास्ती जोमाने पुढे जावं आणि अशा प्रकारे तुमच्यामधनं नेतृत्व तयार करण्याची ही जी चळवळ उभी राहिलेली आहे त्या चळवळीला खरंच माझ्या मनापासून सलाम आहे. कारण ही जी सगळी तरुण पिढी आहे, म्हणजे आता तू भाऊ तुमच्याबरोबर जे आता त्या, अ, मावशा ज्या काही सगळ्या आपल्या भेटल्या, तर त्या ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की त्यांनी लढा केला, त्यांनी त्या सिद्धपीठाच्या त्या, अ, म्हणजे टोकं असलेल्या त्या सगळ्या भाले असलेल्या त्या गेटवरनं उड्या मारल्या आणि अशा प्रकारचा तो त्यावेळेला लढा सिद्धपीठाच्या समोर झाला आणि त्या सिद्धपीठाच्या नंतर त्यावेळेला जो हक्काचा लढा होता तो हक्क तुम्ही मिळवून दिलात आणि अशी जी माणसं तुम्ही उभी केली, तुमच्या बरोबर जी उभी राहिली त्या माणसांच्या बरोबरनं आता ताईंसारखं नेतृत्व उभं राहिलेलं आहे. हा सगळा पूर्ण श्रमजीवी संघटनेचा मोठं नेतृत्व, नवं नेतृत्व उभं राहिलेलं आहे. सहा का सात आता महिला अध्यक्ष श्रमजीवी संघटनेचे तालुका अध्यक्ष आहेत. म्हणजे हे खरंच अद्भुत आहे. आणि हे सगळं अद्भुत होत असताना मला या सगळ्या तरुण मुलामुलींची येणाऱ्या काळातली सगळ्यात महत्त्वाची जी जबाबदारी आहे, समोरची जी आव्हानं आहेत आपल्या सगळ्यांच्या समोर, ती आपण आव्हानं कशी पेलायची ती बघायला पाहिजे. आपल्याला ज्या पद्धतीनं इकडे मनमोकळेपणाने आपण नाचत गात वाजत गाजत इकडे आलो, जो काही आता धर्मावरनं भाषेवरनं सगळा जो काही लढा सगळीकडे चालू आहे, ग-, गदारोळ चालू आहे, त्या गदारोळातल्या प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक नेत्याला जर का इथे येऊन त्यांनी जर का बघून जर नीट चिंतन केलं, त्यांनी जर का समजून घेतलं की खरा माणसाचा लढा, खरा मानवतेचा लढा कुठे चालू आहे, तर तो इथे चालू आहे.
आणि त्या श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून आता तुम्ही जे काम उभं केलेलं आहे ते काम सगळ्या लोकांनी ज्या पद्धतीनं उभं केलं आहे पुढे घेऊन जायचं आहे. अनेक वर्ष पुढे तुमचा आपला हा संघर्ष असणार आहे. त्याचं कारण आपण काळाच्या किमान पन्नास शंभर वर्ष मागे आहोत सगळेजण, आपल्याला अजून पुढे जायचं आहे. आणि ते पुढे जाण्याची जी प्रक्रिया आहे त्याचा वेगानं जर का आपल्याला पुढे येणाऱ्या काळात आव्हानं स्वीकारायची असतील तर या तरुण पिढीला, तुमच्या आमच्यातल्या तरुणांना पुढे येऊन काहीतरी करावं लागणार आणि ते काय करायचंय ते या संघटनेच्या माध्यमातून येणाऱ्या काळात करावं लागेल. कारण काळ बदलत असतो, संघर्ष बदलत असतात, संघर्षाची माध्यमं बदलत असतात आणि लढ्यांची ठिकाणं बदलत असतात. त्यामुळे आपल्याला येणाऱ्या काळात आपल्या हक्कांचा लढा जो आहे तो तेवढाच मजबूतपणे सुरू ठेवावा लागणार आहे आणि त्या हक्कांसाठी लढण्यासाठी आपण पुन्हा नव्यानं तयार केलं व्हायला पाहिजे. ही तरुण जी काय इथली मंडळी आहेत, तरुण मुलं मुली जी आहेत, त्या सगळ्यांना सगळ्यांना माझं पुन्हा एकदा आव्हान आहे की श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून, इतर संघटनांच्या माध्यमातून आपण ही हक्काची लढा, मान माणसाच्या माणूस म्हणून जगण्याच्या ब-, तो जो लढा आहे तो आपण लढत राहूया, एकत्र होऊयात, एक एकोप्याने राहूयात आणि त्या लढ्यासाठी पुन्हा एकदा असंच हे स्वातंत्र्य जे या स्वातंत्र्यवीरांनी आपल्याला मिळवून दिलेलं आहे त्या स्वातंत्र्याला खऱ्या अर्थाने सलाम ठोकून या स्वातंत्र्यातनं मिळालेले हक्क जे आहेत त्या हक्काची लढाई पुन्हा पुन्हा आपण जागवूयात, पुन्हा पुन्हा त्याचा जागर करूयात आणि त्या जागराच्या माध्यमातून या संघटनेचे हात बळकट करूयात. जिंदाबाद.